नमस्कार मित्रांनो, मार्केट आता जर तुम्ही पाहत असाल तर मार्केट पूर्वीप्रमाणे आता राहिलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे मार्केट 2020च्या नंतर ज्या पद्धतीची मार्केटमध्ये मुवमेंट आलेली आपल्याला पाहायला मिळते त्या पद्धतीनं स्टॉकमध्ये जी मुवमेंट आहे ती आता आपल्याला येताना पाहायला मिळत नाही. तर बऱ्याच जणांचे मेसेज कॉल येतात की सर, मार्केटमध्ये आमचा जो काय पोर्टफोलिओ आहे जे आमच्या पोझिशनमध्ये तो वाढत नाही किंवा एखादा स्टॉक बाय केल्यानंतर पूर्वी ज्या पद्धतीनं महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये आम्हाला 8-10%, 20%, 25% रिटर्न मिळत होते त्या पद्धतीनं सध्या मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. अगदी बरोबर आहे. तर हीच सिच्युएशन पुढं राहणार आहे, कारण मार्केटचा रोल आहे, मार्केट हे गुंतवणुकीसाठी आहे. ज्या खूप कमी ट्रेडर्स असतात जे याच्यामध्ये ट्रेडिंग करतात, पण जास्तीत जास्त जे आहेत ते गुंतवणूक करतात आणि मार्केटमध्ये गुंतवणूक केली तरच त्याचा आपणाला जास्त फायदा होत असतो. तर मार्केट आता पुन्हा या ठिकाणी जसं कोरोनाच्या आधी मार्केट होतं ज्या पद्धतीने एक रेंजमध्ये, त्या पद्धतीने आपल्याला मार्केट पाहायला मिळतं. म्हणजे अशा मार्केटमध्ये आपण अपेक्षा खूप मोठी करू शकत नाही की माझा पोर्टफोलिओ वाढला पाहिजे किंवा मी एखादा स्टॉक बाय केला आणि त्याच्यामध्ये पटकन एक 15 दिवसामध्ये 10, 15, 20% मुवमेंट व्हावी, मी प्रॉफिट बुक करावं आणि तेच पैसे मी पुन्हा दुसऱ्या एखाद्या स्टॉकमध्ये लावावे, असे जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं तुम्ही चुकीचा विचार करताय. कारण पूर्वी कसं होतं, कोरोनाच्या नंतर बरेच जण मार्केटमध्ये आले आणि या मार्केटमध्ये काय झालं की कुठलाही स्टॉक आपण बाय केला तर रात्री झोपेतून सकाळी उठला तर तो पॉझिटिव्हमध्ये आपल्याला आलेला आपल्याला पाहायला मिळायचा. पण सध्या तसं होत नाहीये. एखादा स्टॉक तुम्हाला बाय करायचा असेल, त्याच्यातनं प्रॉफिट मिळवायचा असेल तर कमीत कमी 3-4 महिन्यामध्ये, लक्षात घ्या, 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला कुठेतरी 7-8%, 8-10% रिटर्न्स तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतात. आणि असे स्टॉकच या ठिकाणी आपण बाय केले तर चांगलं आहे की ज्याच्यामध्ये फंडामेंटली चांगले आहेत आणि ज्याचा चार्ट चांगला आहे. पूर्वी कसं होतं म्हणजे 2021च्या दरम्यान कुठलाही स्टॉक असेल तो फंडामेंटली कसा जरी असला तर त्याच्यामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळायची आणि कुठल्याही स्टॉकला बाय केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही दिवसामध्ये चांगले रिटर्न्स मिळायचे. पण या पद्धतीनं सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि बरेच जे नवीन जे म्हणजे कोरोनाच्या काळाच्या नंतर जे मार्केटमध्ये आलेले जे काही जण आहेत त्यांना आता थोडंसं आपले पैसे अडकून पडलेत असं वाटायला लागलंय. तर मित्रांनो, तुमचे पैसे सुद्धा वाढू शकतात, पण मार्केट या पूर्वीप्रमाणे तुम्हाला रिटर्न देणार नाही हे मात्र अगदी खरं आहे. तुम्हाला रिटर्न्स मिळतील, जसं बँकेमध्ये तुम्हाला वर्षाला 6%, 7% रिटर्न्स मिळतात, तसं मार्केटमधून तुम्हाला 10, 15, 20, 25% सुद्धा swingtrading करून रिटर्न्स मिळू शकतात. पण तुम्ही असं म्हणायला नको की मी एखादा स्टॉक बाय केल्यानंतर लगेच 8-10 दिवसामध्ये 10%, 15% गेला पाहिजे, असं होणार नाहीये. तर इथं असं होऊ शकतं की तुम्ही एखादा स्टॉक बाय केला आहे ज्याचा चार्ट चांगला दिसतोय आणि ज्याचा फंडामेंटली पण स्टॉक चांगला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 4-6 महिन्यामध्ये 8-10% रिटर्न्स मिळू शकतात. आणि हे सुद्धा रिटर्न्स खूप मोठे झाले, लक्षात घ्या. 4-6 महिन्यामध्ये 8-10% रिटर्न मिळाल्यानंतर वर्षातून तुम्हाला 2 वेळा जरी संधी मिळाली तर 15 ते 20% रिटर्न तुम्हाला मिळू शकतात. आणि 15 ते 20% वार्षिक रिटर्न मिळवणारा जो पोर्टफोलिओ असतो तो खूप चांगल्या पद्धतीने वाढतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय अनुभव येतोय की तुमचे स्टॉक जे आहे ते वाढत आहेत की नाही, किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचा आधीचा पोर्टफोलिओ वाढत होता किंवा ज्या पद्धतीनं तुम्ही आधीचे swing stock घेतलेले वाढत होते त्या पद्धतीने आता वाढत आहेत का? मग तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी अडचणीच्या वाढतात किंवा समस्या येतात या कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. त्याच्यावर थोडंसं आपण कोणकोणत्या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे जेणेकरून एखादा स्टॉक बाय करत असताना किंवा आपल्याला एक 4-6 महिन्यामध्ये चांगले रिटर्न्स मिळावे त्याच्यासाठी आपण कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत याच्याबद्दल आपल्याला याच पद्धतीनं थोडंसं विचार करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.